राधानगरी तालुक्यातील तळाशी गावचे माजी डेप्युटी सरपंच, एक हरहुन्नरी व चतुरस्र व्यक्तिमत्व असलेले, प्रत्येक कामात आपला प्रामाणिकपणा दाखवणारे हनुमान मंडळाचे आधारस्तंभ सर्वेसर्वा श्री भास्कर धोंडीराम जाधव यांचे दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले होते. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या उत्तर कार्यानिमित्त आनंद आश्रम तळाशी येथे मोफत महाआरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी भास्कर जाधव हे तळाशी गावचे नेते मारुतीराव जाधव गुरुजी यांचे पुतणे असून त्यांनी गावामध्ये सलग दहा वर्ष डेप्युटी सरपंच म्हणून काम पाहिले होते. घरामध्येच एक सामाजिक वारसा उपजतच असल्याने त्यांना समाजकार्याची ओढ अगदी लहानपणापासूनच होती. निव्वळ राजकारणच न करता लोकांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेऊन आलेल्या लोकांना न्याय देण्याचे काम त्यांनी तत्परतेने केलं. राजकारण बाजूला ठेवून समाजकारणामध्ये त्यांचा ठसा होता. सत्तेत असताना कोणीही काम करू शकतो, पण सत्तेमध्ये नसताना देखील विकास कामे व सर्वसामान्यांच्या समस्याची जाणीव ठेवणारा उत्तम राजकारणी हरपल्याने जाधव कुटुंबावर व तळाशी गावावर शोककळा पसरली आहे. तळाशी गावातील वारकरी दिंडी सन एकोणीसशे छप्पन्न साली सद्गुरू बापू महाराज तळाशीकर यांनी सुरू केले. तेव्हापासून आज तागायत जाधव कुटुंबियांनी ही परंपरा कायम ठेवली. कैलासवासी हरिभक्त परायण धोंडीराम बाहुसो जाधव यांनी दिंडीचे मालक म्हणून कार्य सांभाळले. त्यानंतर बंद पडायच्या मार्गावर असलेल्या दिंडीला उभारी देण्याचं काम जाधव गुरुजी यांनी हिरिरीने पाहिले. यांच्यानंतर कैलासवासी धनाजी जाधव यांनी सलग बारा वर्ष दिंडीचं नेतृत्व केलं. त्यानंतर त्यांच्या पश्चात कैलासवासी भास्कर जाधव हे दिंडीचे नेतृत्व करत होते. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी अखंड चरण सेवा पांडुरंगा, या उक्तीनुसारच कैलासवासी भास्कर जाधव हे दर महिन्याची वारी न चुकता करायचे व तळाशी गावची दिंडी जोपासण्याची आस घेतलेला माणसातला देव माणूसच हरपला. कैलासवासी भास्कर जाधव यांच्या आत्म्यास शांती लाभो ही सदिच्छा.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त News Shahi कोल्हापूरवरच.